नमस्कार, Varsha's worldमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत शैम्पू करण्या अगोदरची पूर्वतयारी. त्यासाठी मी 1 चमचा चहा पावडर घेतलेली आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 1 चमचा मेथीदाणे घेतलेत, 1 चमचा भर तांदूळ घेतलेत आणि 8 ते 10 लवंगा घेतलेत. हे सर्व टाकून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. शिजवून म्हणजे 1 ग्लासभर पाणी घेतलेलं असेल तर अर्धा ग्लास राहील इतपत शिजवायचं आहे. तोपर्यंत सगळे त्यातले इन्ग्रेडियंट शिजून निघलेले असतात. बघू शकताय तुम्ही मेथीदाणे कसे शिजलेले आहेत. ही पूर्वतयारी जर केली शैम्पू करण्या अगोदर तर नक्कीच तुमचे केस हेल्दी राहतील, त्याला कोंडा होणार नाही, चाय लागणार नाही, गळ लागणार नाही. कारण आपण जो कुठला शैम्पू वापरतो तो आपली कायमची रड असते की तो शैम्पू मला सूट होत नाही. शैम्पू सगळे सूट होतात, फक्त त्याच्यासाठी हा प्रयोग करायला पाहिजे. शैम्पू केस धुण्या अगोदर शैम्पू करताना हे सर्व त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच शैम्पू करायचं आहे. हे सगळं व्यवस्थित शिजवलेलं आहे. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही हे पाणी करू शकता, घेऊ शकता. आणि त्याच्यातला राहिलेला चोथासुद्धा सगळा व्यवस्थित निचरून घ्यायचा आहे, एकदम पिळून पिळून घ्यायचा आहे आणि ते पाणीसुद्धा गाळून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने शैम्पू केला ना तर तुमचे केसांची कुठलीच ओरड राहणार नाही, शिवाय केस चांगले वाढी लागतील. आपण डायरेक्टली शैम्पू अप्लाय करतो त्यामुळे तो सूट होत नाही आणि आपल्या केसांना इजा होते. तर तुम्ही अशा पद्धतीने जर शैम्पू भिजवला तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. याच्यात आपण शैम्पू टाकून घ्यायचा आहे आता हे गाळून झाल्यानंतर. तुम्ही असे नवीन माझे प्रयोग बघत जावा, जो मी केलेला आहे आत्ता तो, आणि करून बघत जावा. बघा माझ्याकडे मी क्लिनिक प्लस शैम्पू वापरते, तो मी टाकलेला आहे. तुम्ही जो कुठला वापरत असाल तो याच्यात टाकून तो केसांना अप्लाय करायचा आणि 2 मिनिटं केसांना लावल्यानंतर थांबायचं आणि नंतर केस धुवून काढायचे. करून बघा. तोपर्यंत बाय बाय.